नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील आठवडाभर पाऊस पडला आणि या पावसामुळे आपल्या हळद पिकामध्ये मोठ्या समस्या उद्भवतील. त्यापैकी मध्ये कंदमाशी. मित्रांनो, कंदमाशीमुळे आपल्या पिकामध्ये मोठं नुकसान होत असते. त्यामुळं पिकामध्ये आपल्याला सडीचा जो प्रादुर्भाव आहे हा वाढत असतो आणि त्यामुळं आपल्या पिकाचं मोठं नुकसान होत असते. तर त्याला नियंत्रित करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठीच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, कंदमाशी ही आपल्या पिकामध्ये ज्या ठिकाणी सड लागलेली आहे त्या सडीच्या ठिकाणी काय करते, ती त्याची सोंड खुपसू खुपसू ज्या ठिकाणी लागलेली नाही त्या ठिकाणी ते त्याचा प्रसार करायचं काम करते. सोबतच आपले ते त्याचे जे अंडे आहेत हे अंडे आपल्या कंदामध्ये टाकण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळं त्या ठिकाणी सडीचा प्रसार होतो आणि त्यामुळं आपल्या पिकाचं मोठं नुकसान होत असते. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी एक फवारणी घ्यायची आहे. सोबतच मित्रांनो, आपल्या हळद पिकाच्या पोंग्यामध्ये जी आळी असते त्या आळीमुळं काय होते की आळी बाहेर निघताना पानं फाटून बाहेर निघते आणि त्यामुळं पण आपले पिकाचं मोठं नुकसान होत असते, म्हणजे पानं फाटके दिसतात. तर यासाठी देखील आपण या कंबाईन ही फवारणी घेणार आहे. तर मित्रांनो, कंदमाशीला नियंत्रित करण्यासाठी सर्वप्रथम आपण घरगुती उपाय करू शकतो की बुवा 4-5 टोपल्यामध्ये पाणी टाकून एरंडीचं बुकटी आपण त्या ठिकाणी टाकून पाणी भरून जर ठेवलं तर त्या ठिकाणी आपल्याला हे कंदमाशीसाठी ट्रॅप म्हणून काम करते. पण बऱ्यापैकी आपल्याला हे त्या बऱ्याच शेतकऱ्याकडे ह्या गोष्टी उपलब्ध नसतात किंवा आपण केल्याच्या नंतर आपल्या वावरात येणारे जाणारे प्राणी असतात किंवा कुत्रे वगैरे जे असतात त्याच्यामुळे ते सांड बरीच वेळ टिकत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, एक फवारणी करून घ्यायची. फवारणीमध्ये आपल्याला लॅमजी प्रतिपंप 25 मिली, आता पंप जर 10-12 लिटरचा असेल तर 25 ml घ्या आणि पंप जर 20 लिटरचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 40 ml घेऊ शकता. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला झायटेप प्लस हे जे बुरशीनाशक आहे हे 30 ml घ्यायचं आहे 20 लिटरच्या पंपासाठी आणि 15 लिटरचा पंप जर असेल तर 25 ml घ्या. तर हे दोन म्हणजे एक जर आपल्या पिकामध्ये जर करपा वगैरे कुठं चालू झालेला असेल तर तो त्या ठिकाणी नियंत्रित होईल आणि सोबतच आपल्याला काय या ठिकाणी कंदमाशी नियंत्रित होईल आणि पोंग्यातली जी आळी आहे ही पण या ठिकाणी नियंत्रित होईल. तसंच मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला काय आहे की पाऊस जास्त झालेला आहे आणि पानामध्ये आपल्याला हरितद्रव्याचं प्रमाण कमी झालेलं पाहायला मिळते. म्हणजे बऱ्यापैकी काय खतं लिचावट झाल्यामुळं या ठिकाणी हळदीनं कलर सोडलेला असतो. तर या ठिकाणी आपल्याला 50 ते 60 ml अल्गारिया हे आपल्याला प्रतिपंप असा डोस घेऊन याची फवारणी करायची आहे. मित्रांनो, ही फवारणी करत असताना तुम्ही यामध्ये स्टिकर टाकू नका. आता बरेच लोक म्हणतील बा मग हळदीला स्टिकर का नाही टाकायचं, तर मित्रांनो स्टिकर याच्यासाठी नाही टाकायचं की आपण जे फवारणी करत असलेलं जे पाणी आहे हे या आपल्या कंदाच्या हळदीच्या ज्या पोंगे आहेत या पोंग्यामध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून काय होईल की ते डायरेक्ट कंदाशी कनेक्टेड असतात. जर कुठं सड असेल तर ती पण नियंत्रित होईल. सोबतच आपल्याला काय आहे, जे पोंग्यातली जी आळी आहे ती नियंत्रित होईल आणि आपल्या बेडच्या तासामध्ये जी कंदमाशी फिरत आहे ती कंदमाशी या ठिकाणी नियंत्रित होईल. तर मित्रांनो, फवारणी करताना स्वतःची काळजी घ्या, कारण काय लॅमजीमुळे थोडंसं अंग चणचण करू शकते. उघड्या भागावर शक्यतो उघडा भाग ठेवू नका आणि उघड्या भागावर तेल लावा आणि अशा पद्धतीने तुम्ही फवारणी करा. जर तुमच्या वावरामध्ये जर पोंग्यात आळी नसेल, फक्त कंदमाशी नियंत्रित करायची असेल तर तुम्ही स्टिकर नक्की घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या पिकामध्ये कंदमाशीचं नियंत्रण करू शकतो. धन्यवाद.